छेडछाड आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून महाविद्यालयीन तरुणीनं आत्महत्या केली. महिनाभरापूर्वी तरुणीनं आत्महत्या केलेली होती, तर आज तरुणीच्या विवाहाचा मुहूर्त होता. आत्महत्या केलेल्या तरुणीच्या आईनं eknathshinde यांना भावनिक पत्र लिहिलं, न्याय मिळवून देण्याची मागणी केलेली आहे.
पोलीस प्रशासन न काय करता त्याला असंच मोकाट सोडायला लागले ती, मग अजून किती जणांचा जीव घेणार आहे तो. आमची आता एवढीच मागणी आहे की त्याच्यावर मोका लागावा आणि त्याला कायमस्वरूपी जेलमध्ये टाकून द्यावं.
हे बापूंनी राजकीय दबावाच्यामुळे एखादी मुलगी असेल, एखादी महिला असेल, एखादी भगिनी असेल, तिची छेडछाड असेल किंवा अन्य काही बाबी करत असेल तर पोलिसांनी मुलाहिजा बाळगू नये. कोण कोणाचा मुलगा आहे, भाऊ आहे, बाप आहे, पुतण्या आहे, मावसा आहे, काका आहे, जे काय असेल ते कडक कारवाई केली पाहिजे. जर ती केली नसेल तर मला असं वाटतं या मुलीला असं करण्यास आपण भाग पडला असं मानता येईल. आणि म्हणून संबंधित पोलिसांनी गुन्हेगारावर ताबडतोब त्वरेनं कारवाईची आवश्यकता आहे.